नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. चेन्नई येथे झालेल्या इंग्लंड विरुद्धच्या रोमांचक सामन्यात भारताने दोन विकेट्सने विजय मिळवलाय. दुसऱ्या टी ट्वेंटीमध्ये इंग्लंडने दिलेले एकशे सहासष्ट धावांचं लक्ष्य भारताने तिलक वर्माच्या नाबाद अर्धशतकामुळे पार करत विजय मिळवलाय. शेवटच्या षटकापर्यंत रंगलेला हा सामना वर्माच्या खेळीनं भारताला जिंकता आलाय. रोहित शर्माच्या नेतृत्वात टीम India ने दोन हजार चोवीस टी ट्वेंटी वर्ल्ड कप स्पर्धेवर नाव कोरले. जेतेपदानंतर रोहित शर्मानं निवृत्ती जाहीर केली आहे. मात्र असं असूनही त्याच्या कर्णधार पदाची चर्चा अजूनही होतीये. I C सीने Men's T twenty of the year निवडली आणि या संघाची धुरा रोहित शर्माच्या खांद्यावर दिली असून यासह भारताच्या तीन खेळाडूंना या संघात स्थान मिळवलंय. पाकिस्तान आणि वेस्ट इंडिज यांच्यात कसोटी मालिका सुरू आहे आणि या मालिकेतील दुसऱ्या सामन्यात पाकिस्तानचं पारडं जड दिसतंय. पाकिस्तानने वेस्ट इंडिजला एकशे त्रेसष्ट धावांवर रोखलं असून यात नोमान अलीने जबरदस्त कामगिरी केली आहे. नोमान अलीने वेस्ट इंडिज विरुद्धच्या दुसऱ्या कसोटीच्या पहिल्याच दिवशी हॅट्रिक विकेट घेत हा खास विक्रम नोंदवलाय. तर पाकिस्तानसाठी कसोटीत हॅट्रिक घेणारा पहिला फिरकी गोलंदाज ठरलाय. यंदाच्या महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पुण्याच्या भाग्यश्री फंडने बाजी मारली आहे. तिने मानाची गदा स्वतःच्या नावावर केली असून अंतिम सामन्यात भाग्यश्री फंड आणि अमृता पुजारी यांच्यात झालेल्या सामन्यात भाग्यश्रीने दोन आणि चार गुणांच्या फरकाने विजय मिळवलाय. वर्धा जिल्ह्यातील देवळी येथे रामदास तडस इंडोर स्टेडियममध्ये महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा अंतिम सामना पार पडलाय. अमेरिकेच्या मॅडिसन कीजने दोन वेळेच्या विजेत्या बेलारूसच्या अरिना सबलेन्कावर तीन सेटच्या संघर्षपूर्ण लढतीत सहा तीन, दोन सहा, सात पाच अशी मात करून ऑस्ट्रेलियन खुल्या ग्रँडस्लॅम टेनिस स्पर्धेत महिला एकेरीचे विजेतेपद मिळवले. अंबानी सबालेन्काचे सलग तिसऱ्यांदा ही स्पर्धा जिंकण्याचं स्वप्न अधुरंच राहिले. सव्वीस जानेवारीच्या पूर्वसंध्येला आज पद्म पुरस्काराची घोषणा केली आहे. यामध्ये विविध क्रीडा क्षेत्रातील क्रीडापटूंना पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. भारताचा माजी हॉकी गोलरक्षक पी आर श्रीजेश याला पद्मभूषण तर आर अश्विन आणि फुटबॉल दिग्गज I am Vijayan यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. आता श्रीलंकेचा स्टार फिरकीपटू वानिंदू हसरंगाने क्रिकेटच्या सर्वात लहान फॉर्मॅट टी ट्वेंटीमध्ये तीनशे बळीचा टप्पा गाठून इतिहास रचलाय. तर हसरंगा तीनशे टी ट्वेंटी विकेट घेणारा श्रीलंकेचा पहिला फिरकीपटू आणि एकूण तिसरा खेळाडू ठरलाय. सर्वात कमी सामन्यांमध्ये हा टप्पा गाठून त्यांनी विश्वविक्रम केला असून शारजाह वॉरियर्स आणि डेझर्ट वायपर्स यांच्यात खेळल्या गेलेल्या सामन्यात त्यांनी तीन विकेट्स घेतल्यानंतर I L T T twenty दरम्यान ही कामगिरी केली आहे.
टीम इंडियाच्या टेस्ट टीमचा कॅप्टन रोहित शर्माचा समावेश असलेल्या मुंबई क्रिकेट टीमचा जम्मू काश्मीरनं पाच विकेट्सनं पराभव केलाय. जम्मू काश्मीरला विजयासाठी दोनशे पाच रन्सचं टार्गेट होतं. त्यांनी ते टार्गेट पाच विकेट्सनं मोबदल्याचं पूर्ण केलंय. मुंबईकडून शम्स मुलानीनं चार विकेट्स घेतल्यात, पण त्याला अन्य बॉलरची साथ मिळाली नसल्यानं त्यामुळे जम्मू काश्मीरला हा ऐतिहासिक विजय मिळवता आलाय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.